Audio Jungle.
असंख्य योन्यांमधनं मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिलं पाहिजे. यातही स्त्री जन्म मिळणं हे आणखीनच भाग्याचं, कारण स्त्रीमध्ये ममत्व असतं, पिढ्या घडवण्याची ताकद असते. दुधात मिसळलेलं पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनामधील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावं, असं मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केलंय. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटस् यांच्या वतीनं सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशावर्ता गीते, प्राध्यापक डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांना नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहामध्ये प्रदान करण्यात आला. तर यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे, अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी, जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी, तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते, तसेच प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाह प्राध्यापक डॉक्टर निवेदिता एकबोटे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी या ठिकाणी उपस्थित होत्या. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, साडी चोळी, पुणेरी पगडी असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं.
पाहिलं तिथं प्रत्येक मंचावरती बसलेल्या व्यक्तीच्या प्रत्येकाच्या मनामध्ये असते ती म्हणजे आईची प्रतिमा. अनेक लोकांची आई ही आता त्यांच्या सोबत असेल, अनेक लोकांची आई या जगामध्ये नसेल, तरी देखील कायमच मला एक गोष्ट त्या ठिकाणी खात्रीशीर सांगावीशी वाटती की पोथी पुराणांमध्ये तर ह्या गोष्टी लिहिलेल्याच आहेत, परंतु आईचे आशीर्वाद हे कधीही आपल्याला सोडून त्याच्यामध्ये जात नाही. आज या प्रत्येक मंचावरती बसलेल्या त्यांच्या मुलाच्या मनामध्ये, मुलीच्या मनामध्ये, तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आज आमच्या आईचा सन्मान या मंचावरती त्या ठिकाणी होतोय आणि तो सन्मान होत असताना प्रत्येकाचं ऊर हे अत्यंत त्या ठिकाणी भरून आलेलं आहे, हे देखील आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. आज वरती बसलेले आमचे एकबोटे मॅडम असतील, मंचावरती बसलेले गीते सर असतील, मंचावरती थोड्याच वेळात आगमन होणारे भंडारी सर असतील, या प्रत्येकानं त्यांच्या आईनं स्वतःच्या घरादाराचा विचार न करता, स्वतःच्या प्रॉपर्टीचा विचार न करता, आपण किती चांगल्या पद्धतीनं सुखी राहिलं पाहिजे या गोष्टीचा विचार न करता या सगळ्या लोकांनी समाजासाठी म्हणून ही लोक पुढे आलेली आहेत. आणि समाजासाठी पुढे येत असताना स्वतःच्या नावाचा तर झेंडा या लोकांनी रोवलेलाच आहे, परंतु समाजासाठी ज्या पद्धतीचं ती लोक कार्य करत आहेत म्हणून त्या आदर्श माता आहेत आणि त्यांची स्वतःची मुलं त्या पद्धतीची घडवलेली आहेत, म्हणून त्यांची मुलं सुद्धा आदर्श पुत्र आणि आदर्श मुलगी त्यांनी त्या ठिकाणी घडवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना आपण या मंचावरती बोलवलेलं आहे.
की मनुष्य जन्म एकदाच मिळतो. अनेक योनीतून आपण जन्माला येतो, त्या योनीमधून आपण जर खूप चांगल्या पद्धतीने सत्कार्य केलं असेल त्या योनीमध्ये असताना तर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि असा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे खरं म्हणजे. आणि ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं. म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना, माझ्या महिलांना पण म्हणते की तुम्ही राजहंस व्हा. राजहंस काय करतो की दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर दूध वेचून घेतो. तसं आपण समाजामध्ये चांगले बरे वाईट सगळेच लोक आहेत, पण प्रत्येकामध्ये चांगले गुण हे असतातच. कुठलाही माणूस वाईट नाहीये, त्या वाईटामध्ये सुद्धा खूप चांगले गुण असतात. मला ह्या ठिकाणी ह्या सगळ्या मातृभगिनींचं ह्या ठिकाणी सत्कार करण्याची संधी मिळाली की जाधवर ह्या लोकांमुळे, आणि त्यांना त्यांच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. त्यांचं हे कार्य असंच सातत्याने पुढे जात राहावं आणि शार्दूलची मनातली इच्छा खरोखर पूर्ण व्हावं. कारण त्याची जी मानसिकता आहे ना तळागाळातल्या मुलांसाठी की त्यांनी पुढे यावं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की समाजातलं वृद्धाश्रम हे बंद व्हावं, हे खूप मला आवडलेलं आहे खरं.
मोठी झाली, जे कर्तृत्ववान झाली, अशा मातांचा आपण सत्कार या ठिकाणी करत आहोत. आई किती शिकली याला महत्व नाही, आईने किती प्रेम दिलं. प्रेमा स्वरूप आई असा शब्दप्रयोग आईसाठी केलेला आहे. वात्सल्य सिंधू आई असे शब्दप्रयोग आपल्याकडे केलेले आपल्याला तर तुमच्या आईबाबाचा सत्कार होणार. या स्टेजवरती आपण अजितदादांच्या आईचा सत्कार केलेला आहे. या स्टेजवरती सदाभाऊ खोत यांच्या आईचा सत्कार केलेला आहे. या स्टेजवरती आपण राजू शेट्टी यांच्या आईचा सत्कार केलेला आहे. महादेव जानकर यांच्या आईचा सत्कार केलेला आहे. हे मंत्री झाले पण यांची आई कोणी मेंढ्या सांभाळत होती, कोणी मजुरी करत होती, कोणी काही काम करत होती आणि म्हशी सांभाळत होती. अशा प्रकारचं साधं जीवन जगणाऱ्या माता पण आपले पुत्र मोठे केले, त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी हा स्टेज उपलब्ध करून दिलेला होता आणि तेच काम आज आपण केलेलं आहे. म्हणून सगळ्या मुला मुलींना माझी नम्र विनंती आहे की आपण अशा पद्धतीनं मोठे व्हा, अशा पद्धतीनं काम करा, समाजाचं, देशाचं, स्वतःचं, की आपल्या आईबापांना हा कुणाचा मुलगा आहे, कुणाची मुलगी असं म्हणावा आणि त्यांचा सत्कार अशा पद्धतीनं झाला पाहिजे. हे या कार्यक्रमामधून आपण घ्यावं लागतं.